नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्लिशमध्ये असणारे Tense पाहणार आहोत. त्या टेन्समध्ये प्रेझेंट Tense पाहणार आहोत. मराठीमध्ये टेन्सला काळ म्हणतात. काळाचे तीन प्रकार पडतात. एक म्हणजे वर्तमान काळ, दुसरा म्हणजे भविष्यकाळ आणि तिसरा म्हणजे भूतकाळ. त्याच्यामध्ये जे वर्तमान काळ आहे त्या वर्तमान काळाला इंग्लिशमध्ये म्हणतात प्रेझेंट Tense. या ठिकाणी बघा, जो प्रेझेंट Tense आहे त्याचं चार प्रकारामध्ये विभागणी होते. तर आता त्याची चार प्रकारामध्ये विभागणी एका वाक्यानुसार आपण समजून घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये बघा, जे पहिलं जे वाक्य आहे ते आहे राम स्टडीज, म्हणजे राम अभ्यास करतो. राम तर अभ्यास करतो, परंतु केव्हा हे माहीत नाही, म्हणजे नक्की काळ कोणता आहे ते कळत नाही. प्रेझेंटमध्ये आहे, परंतु तो कधीपासून करतोय, सकाळपासून करतोय की दुपारपासून करतोय, हे काळ या ठिकाणी निश्चित होत नाही. म्हणून याला आपण म्हणतो की प्रेझेंट इंडेफिनेट Tense किंवा आपण त्याला असं म्हणतो सिम्पल प्रेझेंट Tense. त्याच्यानंतर बघा, जो दुसरा प्रकार आहे की राम is studying, म्हणजे राम अभ्यास करीत आहे. राम अभ्यास करतोय, राम सकाळपासून अभ्यास करीत आहे. या ठिकाणी काळसुद्धा म्हणजे कधीपासून करतोय तेही कळतंय आणि क्रिया सुरू आहे हे कळतंय. तर या ठिकाणी आपण म्हणू शकतो की प्रेझेंट कंटिन्युअस Tense. या ठिकाणी बघा, स्टडी आहे, या स्टडीला I N G प्रत्यय आला की समजायचं की ही क्रिया सुरू आहे. त्याच्यानंतर तिसरं जे वाक्य आहे की राम हॅज स्टडीड, रामने अभ्यास केला. या ठिकाणी बघा, प्रेझेंट परफेक्ट Tense म्हटलेलं आहे त्याला, म्हणजे या ठिकाणी क्रिया कंप्लीट झालेली आहे. कंप्लीट झाल्यामुळं काय झाले, या ठिकाणी आपण म्हणतो की प्रेझेंट परफेक्ट Tense. त्याच्यानंतर जो चौथा प्रकार आहे की Ram has been studying since morning, Ram सकाळपासून अभ्यास करीत आहे, म्हणजे तो सकाळपासून अभ्यास करतोय परंतु त्याची क्रिया पूर्ण झालेली नाही. म्हणून आपण या ठिकाणी म्हणतो की प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस Tense, म्हणजे तो क्रिया अजून ती चालू असल्यामुळे आपण त्याला या पद्धतीनं बोलतो. म्हणजे हे जे प्रेझेंट Tense आहे या प्रेझेंट टेन्सचे चार प्रकारामध्ये विभागणी होते, ती या वाक्याच्या नुसार आपण पाहिलेली आहे. तर यामध्ये बघा, आपण पहिलं बघितलं की सिम्पल प्रेझेंट Tense, त्यालाच present indefinite tense, Ram studies, Ram अभ्यास करतो. दुसरं आपण पाहिलं की राम is studying, Ram अभ्यास करीत आहे, म्हणजे क्रिया सुरू आहे, प्रेझेंट कंटिन्युअस Tense. आणि त्याच्यानंतर तिसरं जे आहे राम हॅज स्टडीड, रामने अभ्यास केला, म्हणजे क्रिया पूर्ण झाल्यामुळे आपण याला म्हणतो की प्रेझेंट परफेक्ट Tense. आणि त्याच्यानंतरनं चौथं जे वाक्य बघितलं आहे की Ram has been studying since morning, म्हणजे तो सकाळपासून अभ्यास करतोय परंतु त्याची क्रिया पूर्ण झालेली नाही, म्हणून आपण या ठिकाणी म्हटलं त्याला की प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस Tense. अशा पद्धतीनं आपण प्रेझेंट टेन्सचे चार प्रकारामध्ये वर्गीकरण पाहिलेलं आहे.